आपल्या जीवनात अनेक लोक येतात, काही क्षणभर थांबतात, काही कायमचे आपले होतात आणि काही फक्त ओळखीतच राहतात. पण या सगळ्यांमध्ये एखादी व्यक्ती अशी असते जी आपल्याला न सांगताच समजते, आपल्या मनाच्या लाटांवर चालते, आपल्या मौनामागच्या भावना ओळखते. अशा व्यक्ती फारच दुर्मिळ असतात, कारण त्या केवळ ऐकू शकत नाही तर आपल्याला जाणू शकतात. त्यांचं अस्तित्व म्हणजे एक शांत आश्वासन असतं. जेव्हा सगळं जग आपल्याला समजून घेण्यात कमी पडतं, तेव्हा त्यांचा एक साधा कटाक्षसुद्धा आपल्याला आधार देतो. आपल्या मनातील गोष्टी न बोलता समजणं ही कुठल्याही नात्यातील सगळ्यात सुंदर गोष्ट असते. अशा व्यक्तीसोबत वेळ घालवताना कुठलाही मुखवटा घालण्याची गरज राहत नाही. तिथे नाटक, बनावटपणा किंवा समजावून सांगण्याची गरज लागत नाही, कारण त्या व्यक्तीच्या समोर आपण जसे आहोत तसे राहू शकतो. आणि हे मोकळेपण म्हणजेच खरी मैत्री, खरी जवळीक, खरं नातं. आजच्या धावपळीच्या जगात जिथे प्रत्येकजण दुसऱ्याला इम्प्रेस करताना थकतोय, तिथे एक असा माणूस जो तुम्हाला तुमच्यासारखं स्वीकारतो, याहून मोठं वरदान कोणतं? या नात्याची खरी किंमत तेव्हा कळते जेव्हा अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात नसते. मग वाटतं त्या निशब्द समजुतीची जागा कोणीच घेऊ शकत नाही. म्हणूनच अशा व्यक्तीचा आदर करणं, त्याचं असणं, जपणं हे आपल्याला जबाबदारीसारखं असतं, कारण त्या नात्यात कुठलाही गाजावाजा नसतो ना मोठमोठ्या वचनांची गरज असते. असतो तो केवळ एक खोल विश्वास आणि न बोलता समजणाऱ्या नजरेचा संवाद. कधीकधी आयुष्यभर आपण अशा माणसाच्या शोधात असतो. जेव्हा अशा व्यक्तीचा आपल्या आयुष्यात प्रवेश होतो, तेव्हा आपली जगण्याची पद्धत बदलते. त्या व्यक्तीसोबतच्या नात्यांमुळे आपण अधिक संवेदनशील, अधिक समजूतदार होतो. मनात गोंधळ असतानाही मी आहे तुझ्यासोबत असं सांगणारा आवाज मिळतो. म्हणूनच जेव्हा तुम्हाला अशी एखादी व्यक्ती मिळेल जिला बोलल्याशिवाय सगळं समजतं, ती व्यक्ती फक्त एक मित्र, प्रियकर, मैत्रीण नसते, ती तुमचं प्रतिबिंब बनते. अशा व्यक्तीला गमावणं म्हणजे स्वतःचा एक भाग गमावणं. म्हणूनच जिव्हाळ्याचा समजूतदारपणा, मनाशी जोडलेल्या अशा नात्यांना जपा, कारण हे नातं शब्दांमध्ये नाही, ते नजरेत, शांततेत, अंतःकरणात जपलं जातं.